बातमी नाशकातून. नाशिक जिल्ह्यात फक्त आठ पूर्णांक त्र्याण्णव टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तर अनेक धरणे कोरडे ठाक पडल्याने भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. गंगापूर धरणात जेमतेम वीस ते बावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. ग्रामीण भागात हंडाभर पाण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात पायपीट होताना दिसतीये. पाऊस वेळेवर न आल्यास भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. तर नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात देखील जेमतेम वीस ते बावीस टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती समोर येते आहे. तर नाशिक जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. नाशिक जिल्ह्यात फक्त आठ पूर्णांक त्र्याण्णव टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यात अनेक ठिकाणी पाणी टंचाईचा प्रश्न उद्भवताना दिसतोय. Marathwada त सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तर Marathwada च्या पाठोपाठ आता नाशिक मधून ही महत्त्वाची बातमी. नाशिक जिल्ह्यात सुद्धा आठ पूर्णांक त्र्याण्णव टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तर अनेक धरणे कोरडे पडल्याने भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गंगापूर धरणात जेमतेम वीस ते बावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे.